नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. LPG सिलिंडरची किंमत केंद्र सरकारनं 50 रुपयांनी वाढवली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना उद्यापासून 550 रुपये तर इतरांना 853 रुपयांना हे सिलिंडर मिळतील. केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरचं उत्पादन शुल्क लिटरमागे 2 रुपयांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यामुळे ग्राहकांना या शुल्कवाढीचा फटका जाणवणार नाही, असं पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांना सांगितलं. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सुरू केलेल्या सायबर प्रयोगशाळेचं उद्घाटन MUMBAI च्या डीबी मार्ग पोलीस ठाण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. वरळी आणि गोवंडी पोलीस ठाण्यातल्या प्रयोगशाळांचं ऑनलाईन उद्घाटन त्यांनी यावेळी केलं. यासह MUMBAI पोलिसांच्या इतर उपक्रमांचंही उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलं. त्यात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन, अत्याधुनिक दुचाकी यांचा समावेश आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यू प्रकरणात 5 पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज दिले. या प्रकरणात आणखी चौकशी होण्याची गरज न्यायालयानं व्यक्त केली. यासाठी सहआयुक्त लखमी गौतम यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्याचे आदेशही उच्च न्यायालयाने दिले आहेत. IPL cricket स्पर्धेत MUMBAI इंडियन्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी आज MUMBAI च्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. खेळ संध्याकाळी 7:30ला सुरू होईल. भारतीय शेअर बाजारात आज आठवड्याच्या सुरुवातीलाच तीव्र घसरण पाहायला मिळाली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 2227 अंकांनी घसरून 73,138 अंकांवर स्थिरावला, तर निफ्टीही 743 अंकांनी घसरून 22,162 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.